Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर मुंबईला येऊन 2 दिवस झालेत कंप्लीट आणि गावी जाताना एक गोष्ट आठवली ट्रेनमध्ये. तर जात्या वेळेस मी जनरल तिकीटने गेली लेडीजच्या डब्यामध्ये, कारण मला तिकीट भेटलं नव्हतं. पोस्ट ऑफिसमध्ये बऱ्याच वेळा गेली, तिथे तिकीट भेटलं नाही, कारण ते बोलले लिंक नाही आहे, लिंक नाही आहे, त्यासाठी तिकीट भेटलं नाही आहे. तर मग मी भरपूर दिवस वाट पाहिली पाहिली आणि मग मी जनरलने गेली लेडीजच्या डब्यामध्ये. तसं तर कधी जात नाही आहे, कारण मी तिकीट काढूनच जाते. पण काय झालं माहिती आहे का, मी ना दुसऱ्यांकडून तिकीट काढून घेते, म्हणजे मला तिकीट काढून देतात ना ते थोडेसे बिझी होते आणि त्यांच्याकडून तिकीट दिलं नाही. आणि खरं सांगते, मी माझ्या स्वतःच्या काही कामासाठी ना लोकांना एवढं पण परेशान करत नसते. ठीक आहे, झालं काम तर ठीक आहे, नाही झालं तर त्याच्यापेक्षा ठीक आहे, असं करून मी सोडून देते. जे मला तिकीट काढून देतात ना तर ते बिझी होते आणि दुसरे जे तिकीट काढून देतात ना तर त्यांचा नंबर माझ्याकडून हरवला, म्हणजे डिलीट झालेला मोबाईलमधनं, तर भेटला नाही. खूप शोधला पण भेटला नाही. मग म्हटलं आता ऑप्शन नाही आहे आणि घरी तर जायचंच आहे. आणि भरपूर असे आहेत की ते कधी ACच्या डब्यामध्ये जातात, नाही तिकीट भेटलं तर जनरलमध्ये जातात, नाही तिकीट भेटलं तर काही ना काही प्रयत्न करून त्यांना जावं लागतं. अर्जंट गावी जायचं असलं तर तिकीट, तसं मला तिकीट भेटलं नाही, भरपूर दिवस वाट पाहिली, पण शेवटी मी आपल्या जनरलच्या तिकीटने लेडीज डब्यामध्ये मला मानसीच्या पप्पांनी बसवून दिलं शालीमार एक्सप्रेसने, जे की कुर्ला टर्मिनसवरून निघते. तर खरंच सांगते, जात्या वेळेस प्रवास हा असा वेगळाच झाला ना की जो आजपर्यंत ना तसा झाला नाही आहे. आणि बऱ्याच वेळा काय काय घडतं माझ्यासोबत प्रवास करताना, खूप वेळा काय काय घडतं आणि मी ते हँडल पण करते. तशी मी एवढं पण कमजोर नाही आहे की ते मी घाबरून हे करते, हँडल करण्याचा प्रयत्न करते आणि ते होतं पण हँडल. तर ह्यावेळेस काय झालं, मी लेडीजच्या डब्यामध्ये गेली. तर जात्या वेळेस पूर्ण डबा लेडीजचाच होता, त्यात सगळ्या लेडीजच बसल्या होत्या. डबा खूप छोटा होता, पण कमी होत्या आणि त्यात मी पण होती. तर चालू झाला प्रवास. असं करता करता मला वाटतं कल्याण निघून गेलं आणि कल्याणच्या नंतर ओरिजिनल प्रवास चालू होतो बरं का. कल्याणपर्यंत कोणी ना कोणी येतं, चढतं उतरतं आणि भांडणं वगैरे हे चालू असतात स्टेशन आल्यावर, स्टेशन गेल्यावर. तर कल्याणनंतर सुरू झालं आहे. मला झोप यायला लागली. मी म्हणजे बसून पण जास्त वेळ बसू शकत नाही. मी ना अंग टाकले आणि चादर वगैरे टाकली, अंग टाकले आणि मोबाईल बघायला सुरुवात केली. तर तिथे 2 लेडीज बसलेल्या वरती. त्या लेडीज लोकांचं बोलणं असं होतं ना की एकदम मनाला लागणारं बरं का.
प्रत्येकजण सुखी असतं, खुश असतं, आनंदी असतं आणि असायलाच पाहिजे. मला तरी वाटतं प्रत्येक जणाच्या आयुष्यामध्ये, नशिबामध्ये आनंद कुठेतरी असायलाच पाहिजे, सुखी माणूस असायलाच पाहिजे. नाही 100%, कमीत कमी तो 50-75% तरी असायलाच पाहिजे आणि तो असतोच. तर एक लेडीज होती, ती बिचारी खूप नाराज, खूप टेन्शनवाली होती. पण तिच्या बोलण्यामधून ना ती टेन्शन म्हणजे समजणाऱ्याला ते टेन्शन वाटायचं आणि न समजणाऱ्याला ती ती बाई एकदम हे वाटायची, म्हणजे कोणी काय म्हणतं, कोणी काय म्हणतं, अशा टाईपचं. तर मला तर ते बाईचं बोलणं ऐकून ना, खरंच सांगते, मला तिचं दुःख मी ते जाणवलं की खरंच ही बाई किती स्ट्रगल करणारी आहे. तर ते तिच्या नवऱ्याबद्दल सांगायचे. आणि दुसरी जी होती तर ती तिच्या नवऱ्याबद्दलचं प्रेम, संसारातल्या काही गोष्टी आनंदाच्या. आणि ठीक असतं, चांगली गोष्ट आहे, प्रत्येकाच्या संसारामध्ये आनंदी वातावरण असलंच पाहिजे. मला नाही वाटत की प्रत्येकजण रडणारच पाहिजे, प्रत्येकजणाच्या चेहऱ्याला हास्य असलंच पाहिजे. तर महत्त्वाचं एवढंच सांगायचं होतं की त्या लेडीजचं ऐकून ना, खरंच सांगते, इतकं मला वाईट वाटलं ना का काय सांगू. जे दुसऱ्यांचं ज्या वेळेस आपण दुःख ऐकतो ना, त्यावेळेस असं वाटतं की खरंच आपण खूप खुश आहोत, खूप आनंदी आहोत. आणि महत्त्वाचं नाही आहे अंगावर सोनं असलं पाहिजे, प्रत्येकाच्या अंगावर भारी भारी कपडे असायलाच पाहिजे, अजिबात नाही. त्याचं फक्त विचारसरणी जर चांगली असायला पाहिजे. त्याचे जे 10 शब्द तोंडातून काढतात ना तुम्ही, ते 10 न काढता 2च काढा, पण कसे काढा ना, कोणाच्या ना मनात ते जाऊन घर बनायला पाहिजे की त्या समोरच्या व्यक्तीला ना आपल्या त्या 2 शब्दांची ना वारंवार आठवण यायला पाहिजे आणि त्याने ते 2 शब्द ऐकण्यासाठी ना आतुर झालं पाहिजे. मला असं वाटतं आणि मी खरंच सांगते, मी असंच वागण्याचा प्रयत्न करते. आणि दुसरी जी लेडीज होती ना, ती तिचं सुख सांगत होती का तिला चिडवत होती, ह्या गोष्टीची मला आयडिया नाही, कारण मी तिच्याकडे कमी लक्ष देऊन ह्या बाईकडे मी जास्त लक्ष देत होती. आणि तिचं एवढं म्हणजे दुःख ती सांगत होती, व्यक्त करत होती का काय सांगू. तिचा आवाज मला असं वाटत होता की ती नेमकं आतून रडते, डोळ्यातून नाही, ती आतून रडून सांगते तिचं दुःख. पण समोरचे काय म्हणतात, नवऱ्याला सोडलं आहे, हिच्या डोक्यावर नवऱ्याचं छत नाही आहे. अरे नवऱ्याचं छत असणंच गरजेचं नाही आहे. जर ज्या बाईचा नवरा वारला ना समजा, तर तिच्या डोक्यावर ना एक परिवाराचं छत असतं आणि सेकंड म्हणजे ना समाजाचं छत असतं. ते समाजाचं छत किती मोठं असतं तर तुमच्यासारखे मोजू पण शकत नाही आहे. तर प्रत्येकाला कमी न लेखताना जी तो ज्या जागेवर आहे ना त्याच जागेवर त्याची जागेवर जरा जाऊन उभं राहून बघा किंवा त्याच्या शेजारी जाऊन उभं राहा, तेव्हा तुम्हाला समजेल त्या जागेचं महत्त्व काय आहे. तर बस एवढंच सांगायचं होतं. बाकी पुढे काय घडलं काय नाही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे की त्या बाईने त्या बाईला काय काय बोलली आणि कशा प्रकारे बोलली ते, तर ते ऐकून ना खरंच खूप दुःख झालं आहे मला गाडीमध्ये. तर असो, पुढे काय काय त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या.